नमस्कार, मी तुमचा मास्तर म्हणजे भास्कर. आज आपण एक महत्त्वपूर्ण विषय शिकणार आहे. त्या विषयाचं नाव आहे राज्यशास्त्र. त्यालाच इंग्रजीमध्ये म्हणायचं पॉलिटिकल सायन्स. विविध स्पर्धा परीक्षामध्ये त्यावरती हमखास म्हणजे हमखास प्रश्न विचारले जातात. तो प्रश्न तुम्हाला जनरल नॉलेजच्या अंतर्गत विचारले जातात, सामान्य विज्ञानाच्या अंतर्गत. ओके, आता हे टॉपिक आहे राज्यशास्त्र, म्हणजेच राज्य कसं चालवायचं त्याच्याबद्दल माहिती देणारं पुस्तक म्हणजेच राज्यशास्त्र. ओके, तर भारत देशामध्ये एकूण किती प्रकारचे राज्य प्रकारचे शासन आहेत? तर भारत सरकारमध्ये किती प्रकारचे सरकार अर्थात शासन आहेत? तर भारतमध्ये दोन प्रकारचे शासन आहेत. इथं पूर्ण देश चालवतो त्याला काय म्हणायचं? केंद्र सरकार. ओके, आणि एखादं राज्य चालवतो त्याला काय म्हणायचं? राज्य सरकार. ओके, हे बघा, हे महाराष्ट्र राज्य, मग हे चालवणार त्याला काय म्हणायचं? राज्य सरकार. ओके, तर भारतामध्ये एकूण किती प्रकारचे सरकार आहेत? तर दोन प्रकारचे सरकार आहेत. तर दोन प्रकारचे सरकार आहेत. कोणकोणते प्रकारचे सरकार आहेत? एक आहे केंद्र सरकार आणि एक आहे राज्य सरकार. बरं, आता हे जे राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे जे दोन प्रकारचे सरकार आहेत ते कशा प्रकारे चालले पाहिजे, कशा प्रकारे तयार झाले पाहिजे, याची काय नियमावली असेल? यस, याची काहीतरी नियमावली आहे आणि ही आपल्या भारतीय संविधानामध्ये ऑलरेडी लिहिलेली आहे. तर ही कोणत्या नियमाअंतर्गत, कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत लिहिलेली आहे? तर अनुच्छेद क्रमांक 1, भारतीय संविधानामध्ये अनुच्छेद क्रमांक 1 अंतर्गत ही नियमावली लिहिलेली आहे. आता इथे जर म्हणतोय अनुच्छेद क्रमांक 1 भारतीय संविधानाचा काय म्हणतोय की भारत, that is India, हा एक संघात्मक शासन चालवणारा देश आहे. संघात्मक म्हणजे काय की संघ, संघामध्ये काय असतं? संघ म्हणजे टीम, वेगवेगळे प्लेयर असतात. मग संघात्मक म्हणजे काय? भारत देशामध्ये काय विविध राज्य आहेत, तर विविध राज्य यांचे सरकार असते आणि यांच्यावर देखरेख ठेवण्यासाठी एक मेन सरकार असते, त्याला म्हणायचं केंद्र सरकार. म्हणजे केंद्रस्थानी कोण आहे? केंद्र सरकार. म्हणजे हे संघ झाला बघा, केंद्र सरकारचा संघ काय झाला? विविध राज्ये, म्हणून यालाच काय म्हणायचं? संघात्मक शासन. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे चालवण्याची काहीतरी नियमावली बनवलेली आहे आपल्या संविधानामध्ये, यस बनवलेली आहे. तर इथं जर तुम्ही बघितले सरकारचे किती अंग आहेत? सरकारचे दोन अंग आहेत, एक केंद्र सरकार आणि एक राज्य सरकार. आता यामध्ये जर तुम्ही बघितलं केंद्र सरकारमध्ये किती प्रकारच्या, म्हणजे हे काय त्यांची कार्यप्रणाली, कशा प्रकारे कार्य करतात, तर पहिलं आहे कार्यपालिका एक आहे, एक आहे विधापालिका, एक आहे न्यायपालिका. ओके, आता ह्या ज्या तीन प्रकारच्या पालिका आहेत हे फक्त केंद्र सरकारमध्ये आहेत का? तर या राज्य सरकारमध्ये तर सुद्धा आहेत. एक कार्यपालिका आहे, एक विधापालिका आहे आणि एक न्यायपालिका आहे. आता हे जे विविध पालिका आहेत, आता या ज्या पालिका म्हणजे यांचे कार्य कसे आहेत हे आपल्याला आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. आजपर्यंत आपण एवढंच बघितलेलं आहे की केंद्र सरकार जर बनवायचं असेल तर खासदाराला निवडून द्या. खासदार काय करतात? एखाद्या आपल्या नेत्याला निवडतात आणि मग ते नेता काय करतो? सरकार स्थापन करतो आणि तो नेता म्हणजेच कोण असतो? पंतप्रधान. आणि इथं जर तुम्ही बघितलं राज्य सरकारमध्ये आमदाराला निवडून द्या, आमदार काय करतात? एक त्याचा नेता चूज करतात आणि नेत्याला निवडल्यानंतर नेता असतो मुख्यमंत्री, मग तो मंत्रिमंडळाची स्थापना करतो. एवढंच आपल्याला माहिती आहे, परंतु ते कार्य कसे करतात हे आपल्याला माहिती आहे का? नाही. तर आज आपण ते डिटेलमध्ये बघणार आहोत. ओके, केंद्र सरकारचे तीन टाईप आहेत, म्हणजे कार्यप्रणालीचे तीन टाईप आहेत की कार्यपालिका, विधापालिका, न्यायपालिका. आता विधापालिका म्हणजे काय? विधिकापालिका. ओके, तर यांचं कार्य काय असतं? विधापालिकाचं जनरली एखादे नियम बनवणे, नियम बनवणे किंवा विधायक बनवणे किंवा कानून, जेच आपण म्हणतो नियम. ओके, नियम, कानून म्हणजेच कायदा. ओके, हे बनवणे हे यांचं काम आहे. ओके, आता हे विधापालिकामध्ये कोणकोणते लोक राहतात, हे कोणकोणते लोक राहतात? तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं प्रामुख्याने आता केंद्र सरकारच्या विधापालिकामध्ये नियम, कानून, कायदा कुठं बनला जातो? तर आपल्या संसद भवनामध्ये बनला जातो. संसद भवन कुठं आहे? दिल्लीला, भारताच्या राजधानीला असतं. ओके, त्यालाच आपण म्हणतो लोकसभा. ओके, संसद भवन. तर याच्यामध्ये नियम, कानून, कायदा कोण बनवतात? तर खासदार लोक बनवतात, खासदार. ओके, तर खासदार दोन प्रकारचे असतात. एक असतो लोकसभेचा खासदार. आता तुम्ही म्हणताल मास्तरी लोकसभा काय आहे? तर भारतीय संविधानानुसार आपले संसदाचे दोन प्रकार पडतात, एक पडते लोकसभा आणि एक पडते राज्यसभा. लोकसभा म्हणजे काय? नावातच काय, लोकसभा, लोकसभा लोकांनी निवडून दिलेले खासदार. त्याची कार्यकाळाची क्षमता म्हणजे वेळ किती असतो? 5 वर्षाचा कार्यकाळ असतो लोकसभेच्या खासदाराचा. आणि राज्यसभा, राज्यसभा नावातच काय, राज्यसभा, राज्य म्हणजे राज्याच्या आमदाराने निवडून दिलेला खासदार, ते प्रत्यक्ष लोकातून निवडून येतो का नाही, मग त्याला काय म्हणायचं? राज्यसभेचा खासदार. ओके, याचे विविध प्रकार आहेत राज्यसभेचे खासदार, की आपल्या राष्ट्रपतीकडून निवडून म्हणजे राष्ट्रपतीनं निवडलेला खासदार असतो, ते पण एक राज्यसभेचा खासदार मानला जातो. तर हे दोघं मिळून काय करतात? एखादा नियम, कानून, कायदा पारित करतात. ओके, म्हणजे आपला एखादा कायदा बनवतात लोकांसाठी आणि हा जो कायदा बनलेला असतो त्याच्यानंतर हे कुठं जातो? कार्यपालिकाकडे कार्य करायला. मग हे जो कायदा असतो तो ॲक्च्युअल मध्ये आपल्या लोकांमध्ये उतरवला जातो, कसा इम्प्लिमेंट केला जातो, तर तिथं कोणाचं काम येतं? कार्यपालिकाचं. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती काय असतात? नाममात्र शासक असतात. उपराष्ट्रपती कोण असतो? राज्यसभेचा स्पीकर. ओके, राज्यसभेचा स्पीकर कोण असतो? हा उपराष्ट्रपती असतो. आणि लोकसभेचा स्पीकर कोण असतो? जे लोकसभेचे खासदार कोणा एका व्यक्तीला निवडून देतात तो तुमचा लोकसभेचा स्पीकर असतो. आणि प्रधानमंत्री कोण असतो? लोकसभेचे खासदार लोक एका त्यांच्या नेत्याला निवडतात, त्या नेत्याला प्रधानमंत्री म्हणतात. मग तो नेता काय करतो? विविध चांगले खासदार निवडतो आणि त्याच्यामधून एक मंत्रिमंडळ बनवतो. मंत्रिमंडळ म्हणजे की बाबा तू कृषीचा मंत्री, तू रेल्वेचा मंत्री, तू उद्योगाचा मंत्री, तू फलाण्याचा मंत्री, तू डिमकाण्याचा मंत्री, असे वेगवेगळे ते क्षेत्र आखून देतो प्रधानमंत्री. मग हे जे इथं नियम बनवला जातो, मग हे कामं कोणाचे असतात? लागू करण्याचे कामं असतात प्रधानमंत्री, वेगवेगळ्या मंत्रालयाचे मंत्री. जसं की रेल्वे संदर्भात कोणता नियम बनवला या खासदार लोकांनी, तर लगेच रेल्वेचा जो मंत्री असतो तो रेल्वे डिपार्टमेंटमध्ये ते अंमलात आणायचं कार्य करतो. मग तो काय असं एकटा जातो का, चला बरं या स्टेशनाला जातो, ते नियम टाकतो आणि अंमलात आणतो, असं करतो का? तर नाही. तो काय करतो, त्याच्या अंडरमधल्या विविध अधिकाऱ्याला सांगतो की हा नियम तुम्ही लागू करायला लावा. ओके, आता हे न्यायपालिकाचं काय कार्य असतं? न्यायपालिकाचं कार्य काय असतं? तर न्यायपालिकाचं जर तुम्ही बघितलं तर ही न्यायपालिका या दोन क्षेत्रामधून स्वतंत्र असते, स्वतंत्र असते. आता इथं जर एखाद्या मंत्र्यांनी नियम आणला पण एखाद्या लोकांनी तो नाही मानला तर त्याला न्याय प्रविष्टात आणणे म्हणजे तो त्याचा त्या नियमावरती काय अन्याय झालाय का किंवा कोणत्या त्या नियमामुळे कोणावरती अन्याय झालाय का हे बघण्याचं कार्य कोण करतं? तर न्यायपालिका. तर इथं कोण लोक असतात? इथं फक्त जज लोक राहतात. मग किती प्रकारचे न्यायालय आहेत भारतामध्ये तुम्ही जर बघितलं, फॉर एक्झाम्पलसाठी आपल्या तालुक्या लेवलचं कोतवाली न्यायालय म्हणूया. ओके, नंतर जिल्हा सत्र न्यायालय, जिल्हा सत्र न्यायालय म्हणजे जिल्हा लेवलचं. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर आपल्या उच्च न्यायालय म्हणजे ते राज्याच्या राजधानीमध्ये जनरली असतं आणि त्याच्यानंतर किंवा विविध विभागाच्या ठिकाणी सुद्धा असतं. आणि त्याच्यानंतर असतं सर्वोच्च न्यायालय. ओके, हे जे न्याय व्यवस्था आहे न्यायपालिका ही राज्य सरकारमध्ये बी सारखंच काम करते. ओके, फक्त इथले दोन घटक आहेत तिकडे वेगळे असतात. आता इथं जर तुम्ही बघितलं न्यायपालिका ही स्वतंत्र असते, इथं काय खासदार आमदार नसते, एखादा नियम बनवला, एखाद्याने त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की हे नियमामुळे आम्हाला त्रास व्हायला आहे, मग ते काय करतात? सर्वोच्च न्यायालयाकडे जातात किंवा उच्च न्यायालयाकडे किंवा जिल्हा न्यायालय किंवा तालुका न्यायालयाकडे. किंवा एखाद्याने ते नियम मानला नाही, मग तिथले अधिकारी काय करतात, ह्या फलाण्या व्यक्तीने ते नियम मानला नाही, मग त्याला काय करतात, न्यायालयाकडे त्याची केस पाठवतात, म्हणजे त्याच्यावर केस टाकतात. मग ते न्यायालय काय करते, त्याच्यावर निवाडा करते की बाबा तू नियम काऊन मानला नाही, ह्या ह्याने बनविला आणि हे कार्य म्हणजे हे कार्य करतोय, हे इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतो, त्यांना कम तू सहकार्य करत नाही. अशा प्रकारे हे केंद्र सरकार चालतं. आणि त्याच प्रकारे जर बघितलं तर आपलं राज्य सरकार सुद्धा चालतं. आता राज्य सरकारमध्ये बी तेच कार्य, परंतु इथं काय असतात, विधायिका असतात, विधिमंडळ असतात. आता तुम्ही जर व्यवस्थित जर बघितलं, आता सध्या जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये काय आहेत, महाराष्ट्राच्या निवडणुका चालू आहेत. मग महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं विधायिका, विधायिकामध्ये कोण असणार, आमदार लोक असणार. मग आमदार लोक काय असतात, आमदाराचे बी दोन प्रकार असतात. महाराष्ट्रामध्ये आमदाराचे किती प्रकार असतात, दोन प्रकार असतात. जसे केंद्र सरकारमध्ये दोन प्रकार असतात खासदाराचे, महाराष्ट्र सरकारमध्ये आमदाराचे सुद्धा दोन प्रकार असतात. ते कोणकोणते दोन प्रकार आहेत? एक आहे आपलं तुम्ही जर बघितलं विधानसभेचा आमदार, दुसरा कोणता आहे, एक विधान परिषदेचा आमदार. तुम्ही म्हणता मास्तर हे विधानसभा आणि विधान परिषद म्हणजे काय? आता तुम्हाला सांगतो. आता निवडणुका आल्या की तुमच्या पुढे जे पुढे मागं करतात, पुढे मागं करतात, असे तुमच्याकडे मतांची मागणी करतात की भाऊ आम्हाला मतदान कर, म्हणजे तुमचं काय होईल, भलं होईल. मग त्या आमदाराला कोणता आमदार म्हणतात ते मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगतो. ते विधानसभेचा की विधान परिषदेचा आमदार ते आता तुम्हाला मी सांगतो. आता निवडणुका म्हणजे काय, की निवडणुका म्हणजे श्रीमंत लोक गरिबाकडे भीक मागायला येतात, मतांची भीक, की बाबा आम्हाला निवडून द्या. त्यालाच काय म्हणायचं, सार्वजनिक निवडणुका. तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला खूप मोठा अधिकार दिलेला आहे की बाबा निवडणुकीच्या काळात सुद्धा आपल्याला गरिबांना एक विशिष्ट अधिकार आहे आणि तिथे गरिबापुढे श्रीमंत, अर्थात श्रीमंतच म्हणता येणार नाही की विविध उमेदवार जातात आणि आपले दयामायाचे भीक करतात आणि ते त्यांच्या पुढे असे डायरेक्ट जातात आपल्या, आणि त्याच आमदाराला काय म्हणतात, विधानसभेचा आमदार. मग ते विविध लोक काय करतात, गरिबापुढे जातात आणि काय करतात, असे असे जातात, ताई बाई अक्का विचार करा पक्का आणि आमच्या कपाळावर मारा शिक्का. मग हेच लोक कोण असतात, आमदार लोक असतात. राज्य लेवलला जे असे मतांची आपल्या गोरगरिबाकडे मागणी करतात त्यालाच काय म्हणायचं, आमदार. मग ते आमदार किती प्रकारचे आहेत, इकडे बघा महाराष्ट्र राज्यामध्ये किती प्रकारचे आमदार आहेत. एक आहे विधानसभा. आता जे मी तुम्हाला सांगितलं जे लोकांमध्ये जातात, लोकांमध्ये जाऊन काय म्हणतात, ताई बाई अक्का विचार करा पक्का आणि आमच्या कपाळावर मारा शिक्का. मग त्यालाच काय म्हणायचं, विधानसभेचा आमदार. ओके, गोरगरिबांकडे किंवा सामान्य जनतेकडे ते मतांची मागणी करतात तो असतात विधानसभेचा आमदार, म्हणजे लोकांतून निवडून दिलेला. जसं इकडे राज्यसभा होती तसं इकडे काय आहे, विधान परिषद.
विधान परिषद म्हणजे एका अनुभवाच्या बेसिसवरती वेगवेगळे आमदार लोक त्यांना निवडून देतात, मग त्यालाच काय म्हणायचं? विधान परिषदेचे आमदार. म्हणजे ते प्रत्यक्ष लोकांमधून निवडून येत नाहीत. मग याच्यामध्ये बी तसंच आहे, जसं केंद्र सरकारमध्ये कार्य केलं होतं का या विविध पालिकांनी, आता विधायिका इथं काय करतात, आमदार लोक राज्याच्यासाठी, राज्याच्या लोकांसाठी, राज्यातील विविध गोरगरीब लोकांसाठी एखादा कायदा किंवा कानून आणतात. एखादा कायदा स्लॅश नियम कुठे आणतात? आपल्या विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये. तर महाराष्ट्र राज्याचं विधान भवन कुठे आहे? महाराष्ट्र राज्याचं विधान भवन आहे ते कुठे आहे? महाराष्ट्र राज्याचे विधान भवन ते आहे मुंबईला. ओके, तर हे कायदा कानून आणतात. मग कायदा कानून आणल्यानंतर त्यांना कार्यपालिका निवडून द्यायचं. काय करतात, हे जे कायदा नियम आणलेला आहे ते लोकांमध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी कार्यपालिकाचे मेंबर कार्य करतात. इथे राज्यपाल, मुख्यमंत्री हा नाममात्र शासक असतो. राज्यपाल फक्त मुख्यमंत्र्यांना काय करतो, आपल्या मुख्यमंत्री पदाची शपथ देतो आणि विविध इमर्जन्सीला तो कामी येणारा नाममात्र शासक आहे. मुख्यमंत्री प्रमुख असतो आणि त्याच्या अंडर असतं मंत्रिमंडळ म्हणजेच मंत्रिपरिषद. ओके, तर ते काय करतात, विविध मंत्र्याला सांगतात की बाबा हे नियम आपल्या आमदार लोकांनी पास केलेला आहे, ते आपल्या लोकांमध्ये इम्प्लिमेंट करायचं आहे, लागू करायचं आहे, हे कार्यपालिकेचं काम आहे. आणि मग एखाद्या नियमामुळे कोणाला जर अडचण येत असेल किंवा एखादा व्यक्ती जो नियम मानित नसेल, मग त्या व्यक्तीसाठी काय न्यायपालिका. मग इथं बी तेच, न्यायपालिका दोन्हीकडे सारखीच असते. न्यायपालिका काय असते की तालुका लेवलचं म्हणजे कोतवाली न्यायालय, जिल्हा सत्र न्यायालय, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट. म्हणजे तुम्ही विविध ठिकाणी जाऊन न्याय मागू शकतात की हे नियम आम्हाला आवडलेला नाहीये, या नियमामुळे आम्हाला अडचण आली. मग त्या नियमाला ते परत म्हणतात की विचार करा, नाही ते बंद करा. ओके, आता सध्या महाराष्ट्राच्या निवडणुका चालू आहेत. मग महाराष्ट्राच्या निवडणुका चालू असताना तर विधानसभेचे किती आमदार आहेत रिंगणामध्ये तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल खासदार किती असतात? लोकसभेचे खासदार असतात 48 खासदार असतात लोकसभेचे. ओके, पिवळा पेन घेऊया आपण जरा. टोटल 48 खासदार असतात आणि ह्या विविध क्षेत्रामधून जनरली एका खासदाराचा जो मतदारसंघ असतो त्याच्यामध्ये जनरली, असं कुठं काही परमनंट नाहीये, जनरली 6 ते 7 आमदार त्या मतदारसंघात असतात. ओके, एका खासदाराच्या मतदारसंघामध्ये 6 ते 7 आमदार असतात. ओके, ते विविध तालुक्याचेच म्हणून नाही, तालुक्या लेवलला आमदार असतात, म्हणजे त्याच्या अंडरमध्ये वेगवेगळे मतदारसंघ असतात. ओके, तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती आमदार आहेत विधानसभेचे जे लोकांमधून प्रत्यक्ष निवडून येतात ते येतात 288. आता ह्या 288 पैकी अर्ध्यापेक्षा जास्त ज्या पक्षाला किंवा ज्या पक्षाच्या युतीला ते बहुमत मिळतं, तो तो पक्षाचा आमदार, त्या पक्षाच्या युतीचा आमदार लोक काय करतात, त्यांचा एक नेता निवडतात. जर तुम्ही बघितलं तर 288च्या अर्धे जवळपास 144 येतात. म्हणजे 144 पेक्षा जास्त, 144 पेक्षा जास्त प्लस चिन्ह लिहिले, ह्याच्यापेक्षा जास्त ज्याचे आमदार असतील, 144 पेक्षा जास्त ज्याचे आमदार असतील किंवा ज्या विविध युतींचे आमदार असतील ते सरकार स्थापन करतात. ओके, तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये 20 नोव्हेंबरला निवडणुका होत आहेत. तर नेहमी लक्षात ठेवा, तुमच्याकडे कोणताही नेता येईल की ताईबाई ऐका, विचार करा पक्का आणि आमच्याच कपाळावर मारा शिक्का, ह्याच्या भूलतापाला बळी पडू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला खूप मोठा अधिकार दिलेला आहे जनसामान्यांना. आणि प्रत्येकांना एक रिक्वेस्ट करतो की येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी तुम्ही तुमच्या मतदानाचा हक्क जरूर बजवा, कारण तुमचा एक मतदान तुमचे सरकार स्थापन करण्यासाठी मदत करू शकते, म्हणजे लोकशाही बळकट करण्यासाठी मदत करू शकते. तुम्ही तुमच्या इच्छेने कोणालाही मतदान करा, त्याबद्दल दुमत नाही, परंतु तुम्ही मतदान जरूर करा हे मी सर्वांना आवाहन करतो. आज आपण इथेच थांबूया, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.